आपण पाहाल इथे आमचा झेंडा दिसत नाही भाजपाचा झेंडा आजूबाजूला दिसत नाही मंदिराचे ट्रस्टी आहेत सर्वसामान्य माणसं आहेत मोदी साहेबांनी स्वच्छतेचा जो मंदिर दिला आहे तो आम्ही राम मंदिराच्या निमित्ताने पूर्ण करतो स्वच्छता हे देवाचं दुसरं नाव आहे तेच काम आम्ही करतो त्यांनी हिंदुत्व एशीला टांगलं हिंदुत्व सोडून ज्यांनी काँग्रेसची चाटू चाटोगिरी केली त्यांच्याकडून दुसऱ्या अपेक्षा नाही संजय राऊतला अजून काही पंतप्रधान कार्यालयाचा सल्लागार केलेला नाही पंतप्रधानांना नीट माहिती आहे कधी कुठे जायचं काय उपाययोजना करायच्या मोदीसाहेब फिरत असतील तर त्यांचं कौतुक व्हायला पाहिजे अडीच वर्ष घरात उभवल्या त्यांचा नेता घरात बसून असतो त्यांच्या नेत्याकडून कुठली अपेक्षा नाही मोदी लोकाभिमुख नेते आहेत त्यांच्यामुळे ते फिरत राहणार त्यांचा करिश्मा आमच्यासाठी फायद्यात असेल तर यांच्या पोटात दुखण्याचं कारण नाही असे चिठूर पेट्रोल कोण कुठे जात असतात परंतु भारतीय जनता पार्टीत मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मिलिंद देवरा आणि हजारो कार्यकर्त्यांनी प्रवेश केला लवकरच हजारो कार्यकर्ते प्रवेश करतील एक लक्षात ठेवा मुंबईचा स्वास्थ्य कोणाच्या येण्याचं बिघडणार असेल तर सरकार योग्य ती खबरदारी घेईल जरांग यांच्या आंदोलनामध्ये सर्व मराठा समाज आहे सर्व पक्ष आहेत सर्व नेते आहेत कुठल्याही आंदोलन आतापणा करून करायचं नसतं सरकार त्यांच्या भूमिकेशी सहमत आहे कायद्याच्या चौकटीत बसून मराठा समाजाला आरक्षण दिलं जाणार आहे न्याय दिला जाणार आहे सबूर्ण घ्यावं फडणवीस असतील किंवा शिंदे असेल अजित पवार असेल यांच्या मागे मतदान आहे त्यामुळे मोदी साहेबांना वारंवार महाराष्ट्र दौरे दा त्यांना त्यांचं नेतृत्व घरात बसण्यात आनंद असतो आता जर मोदी साहेब फिरत असतील लोकांमध्ये जात असतील तर त्याच कौतुक व्हायला पाहिजे परंतु घरकोंडा ज्यांचं नेतृत्व आहे अडीच वर्ष घरात त्या ठिकाणी उभवलं त्यांना तशाच प्रकारची मानसिकता होणार ज्याचा नेता घरात बसून असतो त्या नेत्याच्या सहकार्याकडून दुसरी कुठली अपेक्षा होऊ शकत नाही मोदी तर आमचे लोकाभिमुख नेते आहेत आणि त्याच्यामुळं ते फिरत राहणार आणि त्यांचा करिश्मा हा त्या ठिकाणी जर आमच्यासाठी फायद्यात होत असेल तर यांच्या पोटात दुखण्याचं काही कारण नाही राऊतांनी असंही म्हटलेलं आहे की अयोध्येच्या राम मंदिराच्या मुद्द्यावरून आता सगळीकडे राजकीय प्रचार केला जातोय म्हणजे काय सांगा आपण बघाल या ठिकाणी कुठे आमचा झेंडा दिसतोय का सांगा एकही भारतीय जनता पार्टीचा झेंडा इथे आजूबाजूला लावलाय का बघा इथे मंदिराचे ट्रस्टी आहेत सर्वसामान्य माणसं आहेत मोदी साहेबांनी स्वच्छतेचा जो मंत्र दिलाय तो, दिला तो आम्ही राम मंदिराच्या निमित्तानं पूर्ण करतोय म्हणजे मंदिर म्हणजे केवळ राम मंदिर उभं राहणं नाही तर स्वच्छता हे सुद्धा देवाचं दुसरं नाव आहे आणि ते काम आम्ही या ठिकाणी स्वच्छतेच्या पूजेतनं त्या ठिकाणी करतोय परंतु आता कुठलाही मुद्दा हाती नसल्यामुळे ज्यांनी हिंदुत्व त्या ठिकाणी वेशीला टांगलंय ज्यांनी हिंदुत्व सोडून ज्यांनी सातत्याने काँग्रेसची चाटुगिरी केली त्यांच्याकडून दुसऱ्या अपेक्षा आमच्या असू शकत नाहीत त्याच्यामुळे ते बडबडत राहो आम्ही त्या ठिकाणी काम करत राहणार ही आमची भूमिका आहे महाराष्ट्रात आले तसे त्यांनी मणिपूरला देखील या ठिकाणी चीनने घुसखोरी केली अशा ठिकाणी देखील पंतप्रधान संजय राऊतला अजून काय सल्लागार पंतप्रधान कार्यालयाचा किंवा पंतप्रधानांचा नेमलेला नाहीये पंतप्रधानांना नीट माहित आहे कधी कुठे जावं आणि कशी उपाययोजना करावी आपल्या मतदारसंघातील आज अनेक भाजप कार्यकर्ते असतील मतदरंगलाचे कार्यकर्ते असतील ठाकरे गटामध्ये प्रवेश करतात हे बघा हार्दिक चिटूर पटूर कोण कुठे जात असतात परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वावरचा विश्वास ठेवून ओघ लागलाय आपण बघताय मिलिंद देवरांनी प्रवेश केला आणि हजारोच्या संख्येने येणाऱ्या काळात प्रवेश करतील त्याच्यामुळे आता कोणतरी एखाद दुसरा गेला त्याचं भांडवल करत बसण्यापलीकडे यांच्या हातात काय नाहीये मला माहित नाही कोण गेलं तुला जाणारेला मुंबईत यायला का माझे मुंबईत येण्याचा एक लक्षात ठेव मुंबईचं स्वास्थ्य किंवा वातावरण कोणी येण्यानं बिघडणार असेल तर सरकार त्या संदर्भात योग्य ती भूमिका घेईल मनोज जनांगिणी त्या ठिकाणी त्यांचा आंदोलनाच्या मागे सर्व मराठा समाज आहे सर्व पक्ष आहेत सगळे नेते आहेत पण कुठलंही आंदोलन हे आतताईपणा करून त्या ठिकाणी होत नसत सर्व लोक त्यांच्या पाठीशी आहे सरकार त्यांच्या भूमिकेशी सहमत आहे कायद्याच्या चौकटीत बसून मराठा समाजाला आरक्षण दिलं जाणार आहे न्याय दिला जाणार आहे थोडं सबुरीने घ्यावं त्यांच्या मागण्यांप्रमाणे सरकार त्या ठिकाणी सकारात्मक सर्व गोष्टींवर आहे बावीस तारखेला आपलं दैवत प्रभू श्रीरामाच मंदिराचं त्या ठिकाणी उद्घाटन होतय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सातत्याने स्वच्छतेला प्राधान्य दिले स्वच्छता अभियान या देशात स्वतः झाडू हातात घेऊन त्या ठिकाणी सुरू केलंय आणि त्याच्यामुळे स्वच्छतेला वेगळं महत्व या देशामध्ये मोदी साहेबांनी आणलेलं आहे आणि बावीस जानेवारीला मंदिराचं उद्घाटन होत असताना जर अयोध्यामध्ये मंदिर थाटामाटात उद्घाटन होत असेल आणि जर आपली इतर मंदिर त्या ठिकाणी जर घाण असेल अस्वच्छ असतील तर ते योग्य ठरणार नाही अशा प्रकारची भूमिका पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची आहे आणि त्यातना भारतीय जनता पार्टीनं संपूर्ण मुंबई महाराष्ट्रामध्ये नव्हे देशभरात अशा प्रकारचं स्वच्छता मंदिरांमध्ये किंवा परिसर स्वच्छ करण्याची मोहीम घेतली स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी परवा मुंबादेवीच्या मंदिरामध्ये जवळपास अर्धा तास त्या ठिकाणी मंदिर आणि परिसर स्वच्छ केला आज आम्ही या ठिकाणी अशोकवन या साई मंदिराचा आतील भाग गाभारा असेल कळसाच्या आत त्या ठिकाणी स्वच्छता असेल किंवा परिसर आणि मंदिरातलं अगदी पाण्याने आणि धुवून स्वच्छ करण्याचं काम आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या माझ्या सहकारी कार्यकर्त्यांनी केलं आणि मोदी साहेबांनी जो स्वच्छतेचा मंत्र दिलाय तो पाळण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे